नमस्कार मित्रांनो, ऋग्वेद करिअर अकॅडमीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. असेच सरकारी नोकरीचे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी समोर दिलेल्या सबस्क्राईब बटन क्लिक करा व चॅनलला नक्की लाईक करा. आज सर्वात मोठी SSC GD constable भरती 2026 निघालेली आहे. SSC मार्फत कॉन्स्टेबल GD या पदासाठी CRPF, BSF, CISF, ITBP अशा आसाम रायफल अशा विविध कॉन्स्टेबल जे पण पॅरामिलिटरी फोर्स आहेत, या भरतीसाठी ह्या जागा निघालेल्या आहेत व याच्यासाठी फक्त तुम्हाला एकाच ठिकाणी फॉर्म करायचा आहे, भरायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे त्याच्यानुसारच सिलेक्शन होणार आहे. सदर भरतीसाठी पदसंख्या ही 25,487 जागा आत्तापर्यंत रिक्त आहेत, परंतु ही भरती पूर्ण होईपर्यंत जवळपास ह्याच जागा 50,000च्या वरती जाणार आहेत. त्याच्यामुळे आपण 50,000 व्हॅकन्सी आहेत असे गृहीत धरूनच या भरतीसाठी अर्ज करावा. सदर भरतीसाठी पदाचे नाव आहे GD constable general duty. पदसंख्या आहे 25,487. फोर्सनुसार तपशील देण्यात आलेले आहे. बॉर्डर सिक्युरिटी फोर्स 616 पदसंख्या आहे. सेंट्रल इंडस्ट्रियल सिक्युरिटी फोर्स 14,595 पदसंख्या आहे. सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स 5490 पदसंख्या आहे. सशस्त्र सीमा बल 1764 पदसंख्या आहे. इंडो तिबेटन बॉर्डर पोलीस 1293 पदसंख्या आहे. आसाम रायफल 1706 पदसंख्या आहे. सेक्रेटरी ऑफ सिक्युरिटी फोर्स 23 पदसंख्या आहे. अशा एकूण 25,487 जागांसाठी भरती निघालेली आहे व CISF ही एक बेस्ट जॉब आहे व याच्यामध्ये तुम्हाला 14,595 जागा, सगळ्यात जास्त जागा यामध्येच रिक्त आहेत. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना उमेदवाराची शैक्षणिक पात्रता ही फक्त 10वी उत्तीर्ण आवश्यक आहे. ज्या पण उमेदवारांचे 10वी उत्तीर्ण झालेले आहेत, ते सर्व विद्यार्थी या भरतीसाठी अर्ज करू शकतात. शारीरिक पात्रता: सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी पुरुष जनरल, SC, OBC यासाठी उंची ही 170 सेंटीमीटर आहे व छाती 80 ते 5 सेमी फुगली आवश्यक आहे. ST या कास्टसाठी 162.5 उंची आवश्यक आहे व छाती ही 176 ते 5 सेंटीमीटर आवश्यक आहे. त्याचबरोबर महिलांसाठी जनरल, SC, OBCसाठी 175 सेंटीमीटर उंची आवश्यक आहे व SC STसाठी 150 सेंटीमीटर आवश्यक आहे. त्याचबरोबर जे मराठा उमेदवार आहेत, ज्या मराठी उमेदवारांच्याकडं कास्ट सर्टिफिकेट हिंदू मराठा अशी आहे, अशा पुरुष उमेदवारांना उंची ही 165 सेंटीमीटर आवश्यक आहे. जे पण 165 उंची असेल तर तुम्ही या भरतीसाठी अर्ज करू शकता व महिला मराठी उमेदवार आहेत त्यांच्यासाठी उंचीची मर्यादा ही 155 सेंटीमीटर आवश्यक आहे. पण तुमच्याकडे मराठा कास्ट हे आवश्यक आहे. ते मराठा कास्ट असेल तरच तुम्ही या जे पण सूट आहे उंचीचा, तो लाभ घेऊ शकता. सदर भरतीसाठी अर्ज करत असताना 1 जानेवारी 2026 रोजी ओपन कॅटेगरीसाठी 18 ते 23 वर्ष वयोमर्यादा आहे. SC, STसाठी 5 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. OBCसाठी 3 वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत देशात कोणत्याही ठिकाणी A1 ITBP, BSF, SSB, CISF कोणत्याही ठिकाणी तुमची नियुक्ती होऊ शकते व तुम्हाला तिथं रिक्रुटमेंट करायचं आहे. सदर भरतीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला OBC व जनरल या कॅटेगरीसाठी 100 रुपये परीक्षा फी आहे. SC, ST, ex serviceman व महिलांना कोणत्याही प्रकारची फी आकारण्यात आलेली नाही. तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट या भरतीसाठी अर्ज करू शकता. सदर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 31 डिसेंबर 2025. पूर्वी तुम्हाला 11च्या अगोदर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रोसिजर आहे. प्रथमतः तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला लॉग इन ID, password प्राप्त होणार आहे. तुम्हाला पूर्णपणे फॉर्म फिलअप करायचा आहे. तुम्हाला लाईव्ह फोटो अपलोड करायचा आहे. साईन अपलोड करून तुमचा फॉर्म सबमिट करायचा आहे. सदरता या भरतीची परीक्षा ही फेब्रुवारी ते एप्रिल या दरम्यान होणार आहे. ऑल ओव्हर इंडिया, ऑल इंडियामध्ये होणार आहे. सदर भरतीची जाहिरात पाहण्यासाठी तुम्हाला खाली दिलेली गुगल ड्राईव्ह लिंक आहे. त्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला सविस्तर भरतीविषयी जाहिरात दिलेली आहे. ती पाहूनच तुम्ही अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला ssc.gov.in log in या वेबसाईटला जायचं आहे. तिथं तुम्हाला पूर्णपणे प्रोसिजर सांगण्यात आलेली आहे. त्यानुसार तुम्हाला अर्ज करून पूर्णपणे फॉर्म सबमिट करायचा आहे. ssc.gov.in. Staff Selection Commission ही सेंट्रल गव्हर्नमेंट संस्था आहे. ही आपण स्वतः भरती कंडक्ट करते व विद्यार्थ्यांचे सिलेक्शन करते व ज्या डिपार्टमेंटला विद्यार्थी उमेदवार लागणार आहेत, त्या उमेदवाराला प्रोव्हाइड करते. त्यामुळे एक सेंट्रल गव्हर्नमेंटची खूपच मोठ्या प्रकारची भरती निघालेली आहे व ज्यांनी मग 10वी उत्तीर्ण झाले, त्यांनी नक्की या भरतीसाठी अर्ज करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूंना शेअर करा. धन्यवाद.